मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील कातरखटाव येथे वसलेलं हजारो वर्षांपूर्वीचे ऐतिहासिक कात्रेश्वर मंदिराच्या नमो तीर्थस्थळाचे काम असमाधानकारक होत असल्याने या कामाबाबत संपूर्ण समस्त ग्रामस्थ मंडळींनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कातरखटाव येथे पुरातन हेमाडपंथी श्री कात्रेश्वर मंदिर आहे. सध्या या मंदिराचे पुरातत्व खात्यामार्फत काम सुरू असून सदर मंदिरात शासनाकडून दोन कोटी तेवीस लाखांचा निधी मंजूर झाला आहे. या मंदिराचे काम जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूच्या भिंती काढलेल्या आहेत. या भिंती काढलेल्या पुन्हा रचण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या भिंतींची पुनर्रचना, पाया आणि इतर बाबींचा विचार केला जात नाही. पाया पूर्णपणे काढला नाही. पाया नव्याने न काढता जुन्याच पायाच्या दगडावरती भिंतींचे काम सुरू आहे. बऱ्याच दगडांना तडे गेलेले असल्याने ते नवीन बदलणे गरजेचं असताना सुद्धा बदलले जात नाहीत. ग्रामस्थांनी सुचवलेल्या गोष्टींना किंमत दिली जात नाही. या प्रसंगी मंदिर निर्माते राठोड यांच्याशी संपर्क साधला असता ते सांगतात की हे काम चाललेलं आहे ते आमच्या कंपनीच्या नियमानुसार सुरू आहे. आमच्या पद्धतीने काम सुरू आहे. सर्व ग्रामस्थांनी सूचना केल्यास आम्ही काम कसे करणार असे त्यांच्याकडून सांगण्यात आणि उत्तर मिळते. परंतु ग्रामस्थांनी लक्ष घातलं असता असे दिसून येते की बऱ्याच दगडांना तडे गेलेत. त्या दगडांना तडे गेलेले असताना तसेच बसवले जात आहेत. त्यामुळे हे काम चांगल्या दर्जाचे नसल्याचं दिसून येत आहे. या प्रसंगी गावच्या सरपंच कांचन बागल, अजित सहासने, दिगंबर बागल, चंद्रकांत शेठ बागल, डॉक्टर आकाराम बोडके, अशोक बागल, अजय तुपे इतर सदस्य तसेच ग्रामस्थांनी वेगवेगळ्या सूचना केल्या, परंतु त्यांच्या कामगाराकडून सूचना अंमलात आणल्या जात नाहीत. सरपंच मॅडम यांनी यावरती विचार करून ग्रामसभेचे आयोजन करण्याचं ठरवलं आहे. ग्रामसभेत संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून सर्व मंदिराच्या जीर्णोद्धाराचा आराखडा वाचून दाखवावा असे ठरवण्यात आले आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांचे या कामाकडे दुर्लक्ष होत असून तातडीने लक्ष घालून ऐतिहासिक पुरातन वास्तूचे योग्यरित्या जतन करावे असा ग्रामस्थांमधून नाराजीचा सूर उमटत गेला आहे. गेली पाच महिने झाले काम सुरू होऊन त्यात काम रात्र आणि दिवस सुरू असते, पण मंदिराचे काम सुरू झाल्यापासून वरिष्ठांनी एकही मीटिंग घेतली नसल्याचे चर्चेत ऊत आला आहे. वरिष्ठांनी हजर राहून ग्रामस्थांची नाराजी दूर करावी, कशा पद्धतीने काम होणार याची माहिती देणं गरजेचं आहे. ग्रामस्थांच्या शंका कुशंकांचे निरसन होणे आज मितीला गरजेचं आहे. पाहुयात स्पेशल रिपोर्ट.
आम्ही कातरखटाव ग्रामस्थ व कात्रेश्वर मंदिराचे भाविक या ठिकाणी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्यासाठी इथं क- अ, पाहणी करत आहोत. पण प्रत्यक्ष इथं पाहताना जे काय आराखडा वगैरे तर ग्रामस्थांना माहीतच करून दिलेलं नाही कुठं, किंवा असा इथं कुठेही त्याचा डिस्प्ले केलेला नाही. आणि पाया हा काढलेला नाही नव्याने.
पूर्ण
आणि हा जो भूकंप प्रवण भाग आहे, तसेच ह्याच्या मंदिराच्या शेजारी बारव आहे, म्हणजे एक मोठा खड्डाच आहे आणि त्याला वाल नाहीत, त्यामुळे इथं जमीन खचण्याचं क- प्रमाण आहे. आणि खरं मंदिर ज्यावेळी पडझड झाली ती केवळ जमीन खचण्यामुळे झाले. तर त्याचा पायाचं त्याने ट्रायल पीठ वगैरे काही न घेता सरळ पायाला आहे तसंच हे केलंय. बऱ्याच ठिकाणी नुसतं दगडाला टेकू असे लावले, त्याचं हे केलं नाही आहे. आणि ते त्याच्यामध्ये जे काही मिश्रण घालतायत ते सिमेंट आहे का का अजून काय आहे ह्याचं बी काय समजून येत नाही. ते सिमेंटसारखंच त्याचं दिसतं आहे. बरेचसे खांब आहेत ते आरलेले आहेत एका बाजूला, ते त्यांनी मग त्याचा पाया वगैरे काढायला पाहिजे खाली पा हां, तो तसा न करता तसेच एक खाली आणि एक वर, मग त्याचा वरचा छत कसा बसेल?
आहे तसेच.
आणि यामुळं आम्हाला ह्या ह्याच्यात मंदिराच्या परत पुनर्बांधणी करतायत, ह्यांच्या कामाच्या क्वालिटीबद्दल चिंता वाटते, म्हणून आम्ही इथं सगळे ग्रामस्थ जमलेलो आहोत.
काही
तसेच मंदिराचं एक पुढच्या सभामंडपाच्या ज्या भिंती आहेत त्या पूर्णपणे काढलेत, पण त्याचा पायाचं पुन्हा बळकटीकरण केलं नाही. पण मागचा जो गाभारा असतो जिथं पिंड वगैरे आहे तिथली फक्त बाहेरचीच भिंत काढली आहे आणि त्या आतल्या भिंती भिंत मातीमध्ये पू पूर्वी रचलेली होती, तर ती माती तशीच ठेवलेली आहे आणि त्याच मातीवर सिमेंटसारखं काहीतरी टाकलेलं आहे.
तो खोललाच नाही.
मग असं ही म्हणजे थोडक्यात फसवणूकच वाटते आम्हाला. आणि त्यामुळं आपण वरिष्ठांनी ह्याच्यावर जे संचालक आहेत पुरातत्वचे, त्यांनी ह्याच्यावर देखरेख करणं गरज आहे. जिथं वाहने साहेब एकदा कार्यक्रम झाला त्यावेळी आले, त्यानंतर इथून फोटो मागून फक्त हे करतेत. इथं ह्याच्यावर कोणत्याही तज्ज्ञाची देखरेख नाही हे असं आमचा तरी समजूत झालेली आहे. त्यामुळे ह्याचा ग गंभीरपणे दखल घ्यावी.
लोकांच्या मधून नाराज दिसते गावा
हा,
नाराजीचा सूर आहे.
गावामध्ये.
निश्चितच आहे, निश्चितच लोकांच्या म्हणजे नुसती नाराजी नाही तर हे मंदिर टिकल का नाही परत हे झालेलं आहे ह्याची सुद्धा आम्हाला शंका येते.
चिंता.
या कामाच्या बाबतीत गावकरी संपूर्ण नाराज आहेत.
हां.
हा परिसर आणि गावकरी.
काम ज्या पद्धतीने आम्हाला व्हायला पाहिजे होतं त्या अपेक्षित काम होत नाही. आज शासनाने एवढी मोठी रक्कम दिलेली आहे, त्याप्रमाणे मंदिराचं काम खालून वरपर्यंत व्यवस्थित व्हायला पाहिजे तशी आमची अपेक्षा आहे.
होत नाही. अच्छा.
पण आज स्थितीला जे काम चालू झालं आहे ते पायाभरणीपर्यंत आत्तापर्यंत जे काम थोडंफार झालं आहे त्यामध्ये बऱ्याच त्रुटी आहेत आणि त्या संदर्भात आम्ही इथल्या कॉन्ट्रॅक्टर्सशी बऱ्याच वेळा बो बोललो आहे, पण ते काय आमच्या ऐकण्याच्या परिस्थितीत नाही.
तुमचे तज्ज्ञ घेऊन या म्हणते तर मग बोला.
त्यामुळं आम्ही आता हे निवेदन तयार केलं आहे. हे निवेदन आम्ही आज संचालक पुरातन वस्तू संग्रहालयाचे संचालक महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी आम्ही हे निवेदन आमच्या गावचे वकील साहेब, बोडके वकील साहेब यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही हे निवेदन देणार आहे आणि त्यांची भेट घेण्याची कोशिश करणार आहे किंवा त्यांच्या प्रतिनिधींना इथं बोलवून आम्ही मंदिराची सद्य परिस्थिती दाखवणार आहे की तुम्ही इथं या आणि बघा इथं काय काम चाललंय, काय आहे, कशा पद्धतीने कामाची क्वालिटी होते.
महाराष्ट्र राज्य मुंबई. सह्या सर, सह्या दाखवा. फिरवा.
तर आम्ही त्यासाठी गावकऱ्यांच्या सर्व सह्या घेत आहोत आणि या सह्याच्या मार्फत आम्ही त्यांना हे निवेदन देणार आहोत.
आणि हे निवेदन दिल्यानंतर वकील साहेब म्हणले की पुढच्या आठवड्यापर्यंत साहेबांना बोलवून आपण त्यांची गावकऱ्याच्या समोर मिटिंग लावू. असं नियोजन आमचं चाललंय की जेणेकरून हे राहिलेलं काम तरी आमचं व्यवस्थित व्हावं, आमची अपेक्षा आहे.
हो, अच्छा, ओके.
असं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.